Ambegaon तालुका rastravadi Congress पक्षाचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे हे गेली तीस पस्तीस वर्ष झाले rastravadi Congress पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून मतदारसंघात किंवा दिलीप वळसे पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून मानले जातात. सध्या काका आता शिरूर लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे, तर शिवाजी आढळराव पाटील हे उमेदवार आहेत आणि समोर विद्यमान खासदार सन्माननीय खासदार अमोल कोल्हे आहेत. तर यामध्ये दोघांमध्ये तुलनात्मक असं तुम्हाला काय वाटतं, नेमकं प्रचाराचा काय मुद्दा आहे आपला?
प्रचाराचा आमचा मुख्य मुद्दा जो आहे तो गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही अमोल कोल्हे यांना निवडून येण्यासाठी जोराचे प्रयत्न केले, ते निवडून आले, परंतु त्यांनी जनतेशी संपर्क ठेवला नाही, कार्यकर्त्यांशी त्यांची नाळ जोडली गेली नाही. ज्यांनी त्यांना निवडून येण्यासाठी प्रयत्न केले त्यांच्याशी देखील त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये कोणत्याही कामाच्या संदर्भात किंवा जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कोणतीही चर्चा केली नाही. जनतेमध्ये आणि मतदारसंघामध्ये ते आले नसल्यामुळं जनतेचे आणि मतदारसंघाचे जे प्रश्न आहेत त्यांचं त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती नाही. फक्त चांगलं भाषण करणे किंवा संवाद फेकणे हे जनतेचे प्रश्न सोडू शकत नाहीत. या उलट शिवाजीराव आढळराव पाटील हे जरी लोक मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले तरी त्यांनी जनतेशी संपर्क ठेवला, जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले, जनतेचे प्रश्न सोडून घेतले आणि लोकसभेमध्ये काम करत असताना लोकसभेचं काम देखील त्यांनी प्रभावीपणे केलं. जर या दोन्ही उमेदवारांची जर तुलना केली तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना जनाधार आहे, जनता त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिलेली आज आम्ही मतदारसंघामध्ये पाहतो.
आता सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अनुपस्थितीत तुम्ही अध्यक्ष म्हणून, पक्षश्रेष्ठी म्हणून मतदारसंघात जे काम करतायत त्या पद्धतीने सगळीकडे तुम्हाला प्रतिसाद मिळतोय का काही ठिकाणी मिळत नाही?
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी या तालुक्यामध्ये केलेलं काम हे अतुलनीय आहे.
नेहमीची जी कामं असतात त्याच्यामध्ये रस्ता असेल, आरोग्याच्या सोयी असतील, दळणवळणाची साधनं असतील, रस्ते असतील, शाळा असतील, नदीवरचे पूल असतील, बंधारे असतील, पाण्याची सोय असेल, हे तर साहेबांनी केलंच. परंतु या व्यतिरिक्त नेत्याच्या अंगी जे कर्तृत्व गुण असावे लागतात ते कर्तृत्व साहेबांच्या माध्यमातून या परिसरामध्ये घडलेलं आपण पाहतो. त्यामध्ये आज आपल्या अवसरीपूर परिसरात उभं राहिलेले इंजिनिअरिंग कॉलेज असेल, जिल्हा उपरुग्णालय असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, शरद सहकारी बँकेची झालेली प्रगती असेल आणि सगळ्या सहकारी संस्था या अत्यंत व्यवस्थितपणे चालून प्रगतीपथावर नेण्याचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या कामाची गणती होऊ शकत नाही. आज गल्ली बोळ देखील साहेबांनी त्या ठिकाणी डांबरी रस्त्याने, कॉन्क्रीट रस्त्याने जोडलेलं आहे. गावचे प्रश्न साहेबांना त्या ठिकाणी माहीत आहेत आणि साहेब जरी त्या ठिकाणी हॉस्पिटलला जरी असले तरी जनतेचा साहेबांवर फार मोठा विश्वास त्या ठिकाणी आहे. साहेबांचं एक वाक्य या तालुक्यातील जनता त्या ठिकाणी उचलून धरते, हे गेले अनेक वर्ष आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. साहेब जरी आजारी असले तरी कार्यकर्ते जनतेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आहेत. प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवली जात आहे आणि जनतेचा साहेबांवर असलेला विश्वास यामधून प्रचंड प्रतिसाद जनतेचा साहेबांना त्या ठिकाणी आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे शिवाजीराव आढळराव पाटील यांना होणार आहे.
कोल्हे, खासदार कोल्हे, अमोल कोल्हे म्हणतात का मी बैलगाडा शर्यत चालू केल्या, हमरस्त्याचे बायपास किंवा हमरस्त्याला चालना देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी जो मुद्दा आता उपस्थित केला आहे का म्हणजे आढळराव पाटील त्याचं श्रेय घेतात, नेमकं या वस्तुस्थिती काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बायपास असेल, रस्ते असतील याच्या संदर्भामध्ये लोकसभेमध्ये मांडलेले प्रश्न, त्याला नामदार गडकरी साहेब यांनी दिलेले उत्तर हे आपण त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. या कामाची सुरुवात शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेली आहे, म्हणून बरेचसे रस्ते आता आपण ते पूर्णत्वास गेलेले पाहतोय. हे याचं श्रेय फक्त अमोल कोल्हे घेण्याचा प्रयत्न करीत आहेत.
महत्वाचा एक दुसरा एक प्रश्न येतोय काका, कात्रज दूध संघाची निवडणूक झाली, तुम्ही स्वतः संचालक म्हणून होता आणि त्यावेळेस एकूण मतदार किती होते?
चव्वेचाळीस मतदार,
चव्वेचाळीस मतदार. आणि तुम्हाला एकूण मतं त्यानंतर किती पडली?
बत्तीस मत मला पडले.
बर. आणि त्या संदर्भात साधारण एकोणचाळीस का चाळीस मतदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारे होते.
हो.
त्यावेळेस असा नंतर तुम्ही आरोप केला किंवा जी चर्चा आहे का स्वपक्षातील नेत्यांनी किंवा तुमच्या जे बरोबर होते त्यांनीच घात केला आणि अरुण गिरे यांना उर्वरित मतं मिळाली, तर त्याबाबत काय स्पष्टीकरण आहे?
साधारणतः शिवसेनेला मानणारी जी मतं आहेत ही पुणे जिल्हा दूध संघाच्या वेळेला चार मतं त्या ठिकाणी होती. त्यांना साधारणतः चार ते पाच मतं पडतील असा एकंदरीत अंदाज होता, परंतु त्यांना त्या ठिकाणी बारा मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी सात मतं फुटली गेली, ही फुटलेली मतं देखील त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहेत. आणि कोणत्याही कार्यकर्त्यानं पक्षामध्ये काम करत असताना पक्षाची भूमिका त्या ठिकाणी राबवणं आवश्यक असतं, परंतु काही कार्यकर्त्यांनी पक्षाच्या विरोधी त्या ठिकाणी काम केलं आणि त्याची फळं ते आज भोगतायत.
असा कोण कार्यकर्ता आहे का त्याचं स्पष्ट नाव घेऊ इच्छित नाही तुम्ही?
नाही, मुद्दा असा आहे की ज्यांनी ज्यांना अन्नात माती कालवण्याची सवय त्यांच्या संदर्भामध्ये मला बोलायचं नाही.
बाजार समितीची जी निवडणूक झाली आता, तर सर्व संचालक निवडून येणं अपेक्षित होतं. त्यावेळेस देवदत्त निकम यांना थोडक्यात तिकीट नाकारलं आणि ते निवडून आले. मग त्यावेळेस काही पक्षातील लोकांनी काही म्हणजे जे मतदार होते त्यांनी थोडक्यात त्यांना झुकतं माप देऊन त्यांना विजयी केलं. मग आपली समजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुमची जी ताकद आहे त्यामध्ये काही समजा जिल्हा कात्रज दूध संघाला झालं किंवा नंतर बाजार समितीत झालं, मग तुम्हाला असं वाटत नाही का बुवा काहीतरी आपलं पक्षाचं ध्येय धोरण चुकतंय?
विषय त्याच्यामध्ये असा आहे, मार्केट कमिटीला त्यांनी ज्या वेळेला बंडखोरी केली त्यावेळेला खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांना देखील साहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना साखर कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, लोकसभेचं तिकीट असेल, दिलं त्यांना. परंतु एक वेळ साहेब त्यांना फक्त मार्केट कमिटीला थांब म्हणले. स्वतःच्या स्वार्थापोटी ज्यांनी आपल्याला एवढं मोठं केलं त्यांचा एक शब्द देखील त्यांनी त्या ठिकाणी मानला नाही आणि बंडखोरी केली. परंतु साहेबांचं जे नेतृत्व आहे हे सर्वसमावेशक नेतृत्व आहे. कार्यकर्त्यांना माफ करण्याची त्यांची भूमिका नेहमी राहिली आहे आणि त्याच्यामधून त्या ज्यावेळेला बंडखोरी झाली त्याच वेळेला त्यांना पक्षामधून काढणं आवश्यक होतं, परंतु साहेबांनी तसं करू दिलं नाही आणि त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था राहिली की साहेबांनी निर्णय का घेतला नाही, हे पुन्हा साहेब त्याला सामावून घेतले आणि त्याच्यामधून काही थोडीफार मतं फुटली. दुसरा जो विषय आहे, जी विरोधी मताची जी मतदार होते त्यांनी त्यांना पाठिंबा दिला. साधारणतः एकशे साठ पासष्ट मतं ही विरोधी होती. संपूर्ण विरोधकांनी देखील त्यांना मतं दिली आणि त्याच्यामधून ते थोड्या मतांनी त्या ठिकाणी निवडून आले.
देवदत्त निकम यांनी मध्यंतरी एक पत्रकार परिषद घेऊन व विष्णू काका हिंगे यांच्या म्हणजे मी त्यांना वेळोवेळी मदत केली आर्थिक किंवा आठ नऊ लाख रुपये दिले, त्यांनी मला दिले. म्हणजे थोडक्यात त्यांनी म्हटलं का ज्यावेळेस पक्षाच्या वेळी पक्षांनी सुद्धा काकांना बाजूला टाकलं होतं किंवा आर्थिक अडचणीत काका होते त्यावेळेस मी मदत केली आणि ते लगेच विसरले आणि त्यांनी त्या संदर्भात पैसे दिल्याचं तुम्हाला दिल्याचं बँकेत स्टेटमेंट दाखवलं आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा त्यांना पैसे रिटर्न दिले. म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं होतं का काकांना जीवदान देण्यात माझा मोठा वाटा आहे.
असं आहे संतोषराव, मी राजकारणात येण्याच्या अगोदर मी पहिला बिझनेसमन होतो. तुम्ही मला पाहिलेलं आहे. दिलीपराव वळसे पाटील आपले पत्रकार, त्यांनी देखील पाहिले, आम्ही बरोबरच आहोत. मी राजकारणात यायच्या अगोदर माझ्याकडं मला बसायला दोन गाड्या होत्या. राजकारणामुळं मी मोठा झालो असं नाही. मला मित्र म्हणून त्यांनी जे सांगितलं की त्यांनी मला आठ नऊ लाखाची काही मदत केली, एक महिनाभर त्यांनी मला मदत केली, मी त्यांचे परत पैसे देऊन टाकले, हे देखील त्यांनी मान्य केलेलं आहे. परंतु त्यांना घडवत असताना मी किती मदत केली हे त्यांनी सांगितलं नाही. माझ्यामुळं त्यांचा किती फायदा झाला हे देखील त्यांनी सांगितलं नाही आणि त्या विषयावर मला बोलायचं बी नाही. केलेली मदत ही सांगायची देखील त्या ठिकाणी नसते, परंतु काहींचा जो उथळ स्वभाव आहे त्याच्यामधून हे घडते. हा यांच्याकडे प्रगल्भता नाही.
ज्यावेळेस शिवाजी आढळराव पाटील मुंबईला समजा अरुण गिरे, शिवाजीराव ढोबळे यांना पक्षप्रवेशासाठी नेणार होते, म्हणजे पक्षप्रवेश झाला, त्यासोबत तुमचंही नाव चर्चेत होतं, तुम्ही बरोबर होता, परंतु तुम्ही काय प्रवेश केला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याबाबत जी मतदारसंघात आजही चर्चा चालू आहे का काकांनी प्रवेश केला नाही, पण काका त्यांच्या बरोबर होते, नेमकं कारण काय?
हम्म. पक्षाचा अध्यक्ष पक्षाचा एकोणीसशे नव्वद सालापासून साहेबांच्या बरोबर मी काम करतो. अरुणराव आणि शिवाजीराव ढोबळे हे पक्ष सोडणार आहेत हे कळल्याच्या नंतर काय नेमकं चाललेलं आहे हे पाहणं देखील माझं त्या ठिकाणी काम होतं आणि मी ते पाहत होतो. त्याच्यामधून कोणाच्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल तर त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु हे सगळं प्रकरण घडत असताना शेवटच्या क्षणी मी सांगितलं अरुणरावला की अरुणराव, हे तुम्हाला झेपणारी गोष्ट नाही आणि तुम्ही या संदर्भामध्ये आता तुमचा हा जो विचार चाललेला आहे तो थांबवा. आणि त्यावेळेला त्यांनी देखील तसं मान्य केलेलं होतं, परंतु नंतर पुन्हा काय घडलं आणि त्याच रात्री ते त्या ठिकाणी मुंबईला जाऊन शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला. आता त्यात मी जाणार होतो, मला जायचं असतं तर मी त्यांच्याबरोबरच मुंबईला गेलो असतो, मी घरी जाऊन थांबलो नसतो. कुणी म्हणते मी लोणावळ्यापर्यंत गेलो होतो, तर असं काही घडलेलं नाही.
नाही,
शेवटी मी देवदत्त निकम असेल, अरुणराव गिरे असतील, यांच्याबरोबर मी माझे मैत्रीचे चांगले पहिल्यापासूनचे संबंध आणि एखाद्या कार्यकर्त्याला समजून सांगणं हे माझं काम आहे.
पक्षश्रेष्ठी अध्यक्ष म्हणून
हा, मी त्यांच्यापेक्षा सिनियर आहे,
सिनियर आहे, बरोबर,
तर ते शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
वैयक्तिक प्रश्न आहे,
त्यांनी त्यावेळेला तो निर्णय घेतला आणि त्याचे जे परिणाम आहेत ते मी अरुणरावला नंतरच्या काळामध्ये कळून आलं, जाणवलं त्यांना.
जाणवलं. काका, आता एक शेवटचा प्रश्न आहे.
हम्म.
आता उपमुख्यमंत्री अजित पवार आले होते मंचरला, म्हणजे आढळरावांच्या पक्षप्रवेशाच्या आधी एक सभा झाली, तर त्यावेळेस तुम्ही जे भाषण केलं किंवा जे गद्दार आहेत किंवा ज्यांनी गद्दारी केली हे बरोबर नाही, जनता त्यांना हे करेल, त्यावेळेस ते अजितदादा पवार मागे बसले होते, ते लोक असं खाजवत होते.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस तो सोशल मीडियावर एक व्हिडिओ फिरत होता का काकांचा बोलण्याचा रूप नेमका कोणाकडे होता, आणि त्याच्यानंतर काकांनी जे स्पष्टीकरण केलं फेसबुक किंवा कुठं काही, तर त्याबाबत नेमकं काय म्हणायचं तुम्हाला, नेमकं काय होतं त्यावेळेस?
हम्म. हम्म. विषय असा होता, अजितदादांनी ज्या वेळेला पक्ष सोडला त्यावेळेला त्यांच्याबरोबर चाळीस बेचाळीस आमदार त्या ठिकाणी होते. अजितदादांनी एकट्याने किंवा दिलीपराव वळसे पाटील यांनी एकट्याने पक्ष सोडलेला नाही. मॅजॉरिटेड हा निर्णय झाला. त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जी आहे त्याच्यामध्ये पवार साहेबांचं नीच त्यांना बी जे पी बरोबर मिटिंग घ्यायला सांगितली होती. एकदा मिटिंग झाली, एकदा शब्द दिले आणि घेतले तर ते पाळणं आवश्यक असतं. परंतु तो पर ठरलेली गोष्ट ही पवार साहेबांनी त्या ठिकाणी परत फिरवली गेली आणि ह्या अशा गोष्टी अनेक वेळा घडल्याच्या नंतर शेवटी ह्या मंडळींनी त्या ठिकाणी ठराव घेऊन हा पक्ष फुटला. हा पक्ष फुटला असं मी म्हणणार नाही, पक्ष अजितदादांकडेच राहिला मॅजॉरिटेड कायदेशीरपणे आणि मॅजॉरिटेड राहिला.
राहिला कायदेशीर,
आता आपल्या तालुक्यात ज्यांनी बंडखोरी केली, समजा साहेबांना आपल्या आपल्या साहेबांना दिलीपरावजी वळसे पाटील यांना राजकारणामध्ये पवार साहेबांनी मदत केली, याच्याबद्दल आपलं कोणाशी शंका नाही किंवा त्याच्याबद्दल आपलं दुमतही नाही.
शंका नाही, दुमत नाही.
परंतु मॅजॉरिटेड ज्या वेळेला लोक आपल्याला सोडून जातात त्यावेळेला नेत्यांनी देखील विचार करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे असं मला वाटतं.
हा, असं बोलायचं होतं.
बोलायचं आपल्या इथं जी बंडखोरी झाली एकट्याची झाली, त्यांच्याबरोबर फार कोणी गेले असं नाही, त्यांच्या नात्यातली जवळची चार दोन मंडळी त्या ठिकाणी गेली. आणि मला हे म्हणायचं होतं की ज्यांनी आपल्याला काही पार्श्वभूमी नसताना मोठं केले त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी गद्दारी करणं हे शोभत नाही, हा त्या ठिकाणी नालायकपणा आहे असं मी त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी बोललो.
जाहीरपणे
परंतु त्या व्हिडिओचं मोडतोड करून हा साहेब या शब्दाचा आता आपण पहिल्यापासून दिलीपरावजी वळसे पाटील यांना साहेब म्हणूनच त्या ठिकाणी संबोधतो, परंतु त्याचा अर्थ त्यांनी पवार साहेब असा काढला आणि त्याची मोडतोड करून तो व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल केला.
विपर्यास व्हायरल केला.
त्याचं स्पष्टीकरण मी त्या ठिकाणी दिले. मला एकच कळतं की आपल्या जीवनामध्ये आपल्याला मोठं होत असताना ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण पॉझिटिव्ह असावं असा तो माझा त्या तालुक्याच्या संदर्भातला विषय त्या ठिकाणी होता. परंतु हा त्या ठिकाणी राज्य लेवलवर त्या ठिकाणी गेला. आणि विषय असा असतो की बघा, एखाद्या वेळी विचार पटणार नाही किंवा मतभेद होऊ शकतात, परंतु याचा अर्थ असा नाही की कधी काळी आपल्यावर ज्यांनी उपकार केलेले आहेत त्यांचे ते उपकार फिट फिटू शकत नाहीत.
शकत नाही.
त्याच्यामुळं शब्द वापरताना ही माणसाने चांगले वापरणं आवश्यक आहे. आपल्या साहेबांनी आजपर्यंत पवार साहेबांवर एका शब्दाने सुद्धा टीका त्या ठिकाणी केलेली नाही.
ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे, व्हिडिओचा विपर्यास केला म्हणजे विपर्यास
व्हिडिओचा मोडतोड करून विपर्यास झाला आणि त्याच्यातून ते घडलं गेलं.
म्हणजे काही त्याच्या मागे षडयंत्र आहे.
शंभर टक्के येते ते, काय कोणाला बी कळते ते.
तर शेवटचा एक प्रश्न, का शिरूर लोकसभा मतदारसंघात आता कोल्हे वर्सेस आढळराव पाटील ही लढाई सुरू आहे, तर यामध्ये तुम्हाला असा कोणता मुद्दा जाणवतोय का आपल्याला तो त्रासदायक होईल, म्हणजे आढळराव पाटलांना का हा मुद्दा आता आपल्याला त्रासदायक होतोय किंवा याच्याबाबत काहीतरी थोडं व्यूहरचना करावी लागेल?
हे बघा, शिवाजीराव आढळराव यांच्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा मुद्दा त्या ठिकाणी अडचणीचा नाही. शिवाजीराव आढळराव पाटील हे जरी वीस वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून जरी विरोधी शिवसेने विरोधी पक्षात म्हणजे शिवसेनेत जरी गेले तरी त्यांनी त्यांचे वैयक्तिक संबंध जे आहेत हे त्या ठिकाणी जोपासलेले आहेत. आणि आपण तीन निवडणुकीमध्ये पाहिलेले आहे की आंबेगाव तालुक्यानं शिवाजीदादांना लोकसभेला मतं दिली, विधानसभेला दिलीपरावजी वळसे पाटील यांना मतं दिली, आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचा फक्त मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा संपर्क कमी राहिला. अभिनेता हा पुढं उमेदवार त्या ठिकाणी होता. आणि मला एक सांगा तुम्ही की हे साधारणतः बावन्न त्रेपन्न हजारांनी निवडून आले कोण?
कोल्हे, अमोल कोल्हे खासदार
कोल्हे. आणि त्यावेळेला आंबेगाव तालुक्यामधून
पंचवीस हजारचं.
पंचवीस हजाराचं लीड आपण कोल्ह्यांना दिलं. आंबेगाव तालुक्याने जर लीड दिलं नसतं तर कोल्हे निवडून आले नसते. आज तशी परिस्थिती नाही. आंबेगाव तालुका आज संपूर्णपणे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पाठीमागं आहे. कार्यकर्ते जोमानं त्या ठिकाणी काम करतायत.
धन्यवाद काका, आपण आपला अमूल्य वेळ दिला. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.